राम राम बाई, राम राम.
हाना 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 हाना.
हाना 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 हाना.
काय बी म्हणतो का? लाज वाटते का तुला? बाय माणसाला काय बोलायचं कळतं का तुला? होय रे?
गुतडा वाढा त्याचा.
अय बाई, अय बाई, एवढ्या काय तुमच्या तोंडाला डसलो येऊन?
काय? ए?
हा?
अहो बाय माणसाला काय बोलायची अक्कल आहे का तुम्हाला मग?
नाही नाही, काय चुकलं बाई? मी कशाला काय म्हणलं बाई? हे गोंधळे आपल्याला खोडीचे. गोंधळे आपा पुढे या.
हा हे कमन घोंगती खानातून उकली काय?
नाही नाही, तुला माणसाला बोलायची काय अक्कल? बाया माणसाला बोलावं कसं नाही कसं याची अक्कल पाहिजे. आला खुशाल त्या बाईला काय म्हणला तू?
बापाच्या सुना.
हा
ओय, बापाचं नाही का मी?
थांबा,
आपण नाही मानलं बाई,
क्यो घरी ना संभाई तवा.
बाहेर असतो मी.
हा भाऊ, आला कुशाल बाया माणसाला राम राम म्हणतो. बाया माणसाला कुठे राम राम घालते का? आला कुशाल.
राम राम नाही काही नाही.
बरोबर आहे. बाया माणसाला काय म्हणते हो?
हा
बाया माणसाला बोलायला चांगली माहिती तुला पहिल्यापासून लई ना शाना सुरता गडी आमच्या.
लय हो लय
बाया माणसाला बोलायचं म्हणजे तुला चांगली माहिती.
मलाच माहिती आहे.
एक काम कर, बाई आल्या ताबडतोब बाया माणसाला बोलून घे.
हा लगेच बोलून घ्यायचं.
हा बोल लवकर.
अ बाई
काय झालं?
काय पाहतो तू बाई?
अरे काय हरवला का तुम्ही दोघीचे काय?
नाही ना, आम्ही आई तुम्हाला
नाही, 7-8 जणी आहे, तुला काय करायचं? खुरपाला लावायचं का?
काय चाललं मामी?
हा, मांगा असं लागला का पत्रवळी दुरण चिटकाला?
मामी होय मी तुझी.
आता कोणाला त्यांनी मामी येते?
हा, मला बरं असली का?
बाई बाई, तुम्ही आल्या, ओळख नाही पाळख नाही, बोलणं नाही, चालणं नाही, गाठ नाही, भेट नाही, कधी हे नाही कधी ते नाही हो.
ए,
आल्या तुम्ही डायरेक्ट मंडप मध्ये येऊन कुठून राहिल्या?
कुठूनही राहिल्या.
बाई, तुम्ही कोणाच्या कोण कोण कोण?
म्हणजे तुम्ही आम्हाला ओळखलं नाही?
तुम्हाला ओळखलं का तुमच्या कपाळावर तुम्ही काय एसटीच्या जातीचे?
बोर्ड आहे काय? नको नको मारीन बाई.
सांगा बाई, सांगा.
म्हणजे तुम्ही आम्हाला खरंच ओळखलं नाही?
ह्या कोण तुमच्या?
या माझ्या मुलीचं.
ह्या तुमच्या?
मुलीत माझ्या.
तुम्ही त्यांच्या?
आई मी त्यांची.
तुम्ही त्यांच्या आणि मी जावई.
आई.
अरे होय होय
होय जावई, होय जावई. हो का?
तिकडं कशाला जातो?
मम्मी याला काही सांगा, त्याला पायपटी घाल ना जरा.
तिकडं डीपी बारीक आहे पण करंट लय ये भाऊ. बाई, म्हणजे या तुमच्या?
या माझ्या मुलीचं.
वा वा, छानपैकी मुली बाई. म्हणजे या तुमच्या मुली, तुम्ही त्यांच्या?
हो, आई मी त्यांची.
काही बोललं तर बाई तुम्हाला खरोखर
राग येत नाही भाऊ मला. राग अजिबात येत नाही.
उलशिक सुद्धा?
काहीच नाही.
म्हणजे या तुमच्या मुली, तुम्ही त्यांच्या?
आई मी त्यांची.
काही बोललं तर बाई तुमचं
रागच नाही भाऊ.
मग तुमचं लग्न झालं का?
अंगा असं का वा?
पडी वय लग्न नाही झालं मग काय वरून पडला काय?
नाही नाही, बिगर लग्नाचे लेकर झाले का बरे?
या पोरी आहेत काय तुमच्या?
मग तुम्हाला वाटतं ना का काय
नाही तसं म्हणजे काय जुळाजुळी दिसत आहे का नाही?
नाही ना,
हा,
वेगळे वेगळे दिसायला लागलं का?
कलर चेंज झाला काय?
त्याचे एक कारण आहे भाऊ.
काय कारण आहे?
ही ना
हा,
हा ही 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 मधली
ही मुलगी
ही बारीक
आणि ती एक.
आणि ती एक. या नेमके तुम्हाला झाल्या का बाई?
ही बी हे कवा झालं तुम्हाला?
अय, कधी झाल्या म्हणजे
हा हा तारीख वार ती काही सांगा बाई.
काही तारीख वार तीत महिना.
कशाला
तुमचा बड्डे बिड्डे असला काय आम्ही लगेच बोर्ड लावू मोठा.
खरा ती मुलगी ना भाऊ,
हा मग हा हे
ती पलीकडे पांढरी.
हा लग्नाच्या आधीची 2 वर्षाची.
हा
अरे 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 अरे,
लग्नाच्या आधीचे
2 वर्षाची
श्रीरामपूर
म्हणून एवढी तापले बिटे
तुमच्याकडे होतं का असं पुण्याला? मालक, ही पोरगी
लग्नाच्या आधीची 2 वर्षाची.
आणि हे
ती नवरा मेला 3 वर्षांनी झाली.
श्रीरामपूर गोंधळे आप्पा काही म्हणा भाऊ, पण तुझ्या घराला घर जुळलं भाऊ.
त्याच्यामुळे आभाळ झाली बिटे. काय
नाही नाही
माझ्या घरात घर तुला काय
बाई, ही लग्नाच्या आधी आणि ही नवरा मेल्यावर अरे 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 अरे, म्हणूनच लेकरू अंगी तुटल्यावर झालं हो.
2 वर्षाची 3 वर्षानं.
पाना खाण्यापिण्याची तारांबळ झाली लेकराची, पाना हातपाय काढ्या काय म्हणजे.
आहो बापाची माया नाही भेटली, बापाचं तोंडच नाही बघितलं तिनं.
हा
तोंडात पाहिलं.
बरोबर आहे, बरोबर आहे. नवरा मेल्यावर झाली ना, त्याचं काय नेहमी. बाई, ही नवरा मेल्यावर 3 वर्षांनी आणि असा कसा कारखाना आहे बाबा, 3 वर्षांनी झाली.
अरे आज
आणि बाई तुम्ही म्हणतात नवरा मेला आणि तुमच्या कपाळाला 4 एकर 3 गुंठे कुंकू कोणाचं आहे?
ए मग का तसंच राहू का काय?
मग
आज लावला भाऊच्या नावानं.
श्रीराम प्रभू, तुम्ही चांगलं गिरे गठीला असते.
त्याचं नशीब उजळलं.
जीव लावा लेकराला. बाई या पोरीचं नाव गावाची ओळख.
म्हणजे नाव असं तर सांगायचं तुम्हाला, लहान नसून अडवलेल्या मुलीत माझ्या तसं शोभेवंती नाव ठेवलं मी
हा हा, हिचं नाव
वा वा वा.
त्यांचं.
बाई, हिचं नाव? हिचं हिचं
हा सांगू राहिली ती सांग.
दोन अक्षरामध्ये नाव ठेवलं, नेहा.
काय नाव आहे? हा, चला बाई.
नेहा.
तिच्याकडे तर जाऊच नको बाबा.
बावली आता छोरा.
काही म्हणतो का?
हा, ऊस तोडायला असते का?
ए काय झालं?
हिचं नाव
कोकरीवाली हाताळते तिचे.
हो, हिचं नाव
नाव आहे तिचं नेहा.
काय? चला ना मग.
कोणी पण.
मग इकडं काय गाड्यावाली बोलली बेटी?
अरे भाऊ तिचं नाव नाही आहे, तिला घेऊन जा नाही.
नाव तिचं नाव द्या.
हा, हिचं नाव नेहा.
नेहा.
भाऊ तुम्हाला हिचं नाव माहिती असेल.
हा, इथं ते आपल्या शेजारीच राहायला.
बरोबर आहे.
हा, जुनं नात आहे भाऊ आमचं.
जुनं नातं घराला घर, भीतीला भीत.
घराला घर, दाराला दार, भीतला भीत, खिडकीला खिडकी, रोज ते माझ्याकडे पाहते, मी तिच्याकडे पाहते. पाय ना पण खोटं काय बोलत आता मायाची शपथ बर.
मम्मी याला काही सांग बर का.
सारा असं खांद्याने म्हणजे मारतो.
काय झालं?
हो तुला का बाय माणसं हात गोड लागतो का काय? चटो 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 ती हानती, तू मार खातो.
मार नाही खाल्ला का करमतच नाही मला.
हा भाऊ हिचं नाव नेहा आणि हिचं
हिचं नाव नाही.
नेहा.
नाव
हिचं नाव मला माहिती आहे ना,
काय आहे?
काय रे भाऊ?
आणून दे.
हा आणून द्या, आणून द्या. कुठं नाव असतं का?
नाही
जाऊ द्या बाई, ती येडे, त्याचं काय एवढं मनाला धरू.
येणार आहे?
बाई तुम्ही आपल्या तोंडाकडे बघा.
अहो तुमच्याच तोंडाकडे बघितलं पाहुणा.
जाऊ द्या बाई, तुमचं नाव सांगा.
पाहुणा
आहो
मग आधार ना माहिती ना बर
लागला का तुझ्या पोटात शनारा करायला? अरे अरे बाबा, दोन शब्द जर गोडी बोलत तर आमचं पाखरू जवळ येतं.
लागून बोल ना मग. बर,
हे तर सोन्यासारखे मनुष्य जे आहे, माणसं कसं बोलावं कसं याची अक्कल पाहिजे.
हा, चांगलं जवळून बोल तू.
हा बाई, बाई तुमचं नाव सांगा.
काय झालं? म्हणजे माझं सुद्धा नाव सांगायचं.
हा सांगा बाई,
अहो तर झालं गेलं मात्र माणसाचं काय नाव विचारत उगा पाहुणा.
बाई सांगा तुमचं नाव सांगा.
सांगा हो, ड्युटीवाले विचारतो मला सांगा. त्याचं काय बिचाराचं चित लागा ना तुमच्याकडे बघून. पाहिली बा ड्युटी त्यांनी.
बाईच्या नाता ड्युटी पाहिली त्यांनी. मग ड्युटीकडेच बघायचं ना, कशाला बायाकडे बघायचं?
त्याची काय चुकी नाही, ते वर तिच्याकडे पाहते आणि खाली तेल घालते. बाई तुमचं नाव सांगा.
अहो तर झालं गेलं पिकलं पाणी आलतं उद्या गळणार.
अहो उद्या किती
किती वाजता गाणार बाई?
कशाला?
पडा तर पडा आपल्या पदरात.
ए पदर
चेन लावती
नाही पहिलीच लावलेली.
मला का पडलं पडलं त्याच्या मनाने पडू दे, तू कम डवचू राहिला. बाई सांगा तुमचं नाव.
म्हणजे माझं सुद्धा नाव सांगायचं.
हा हिचं नाव नेहा.
हिचं नाव नेहा, हिचं नाव अदिती, हिचं नाव अदिती.
आधी नंतर आधी नंतर तिसरं कुठं
आज ही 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 ही
तुला काही वल्ल कळत का? सांगा बाई तुमचं नाव.
म्हणजे माझं सुद्धा नाव सांगायचं?
हा, तुमचं नाव.
नीट ऐका बरं का.
हा, नीट ऐका रे बरोबर.
सांगा बाई.
नाव ऐक नाव.
अरे बाई बोलू देत पण बाईला थांब ना जर शिकतो. सांगा बाई
तुमचं नाव काय म्हणते ती? उचलून बारी.
काय मला काय कळलंच नाही.
उचलून बारा मला ऐकायला येत नाही. उचलून बारी.
अरे एकदम मोठ्याने बोला.
काय झालं? तुम्हाला ऐकायला नाही आलं काय? माझं नाव चिंग टपक डमडम.
अरे बाबू, अरे बाई काय म्हणली?
गोंधळ्या काय म्हणते ती?
बाई म्हणते बुचकून मारी.
उचलून मारी.
मला काय कळालं?
असं कोणी नाव राहतं का बाई? अरे हे काय नाव झालं का काय झालं? बरं जाऊ द्या बाई, तुमच्या नावाचं काही घेणं नाही. बाई तुम्ही आल्या
हो ना,
म्हणजे तुम्ही आल्या, स्वयंपाक पाणी झालं, तुम्हाला काही देवा धर्माची भक्ती येत असेल ना?
येतं ना भाऊ सर्व काही.
ज्याप्रमाणे त्या गजानन गणपतीची भक्ती केली गणाबरोबर सवासणी द्यावल्या पाहिजे. एक काम करा, त्याबरोबर गवळाला जीव घाला आणि पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करा. चला.